खास recipe हिवाळ्यातील फेमस असणारी व तसेच सर्व सीझनमध्ये आजकाल मिळते ही भाजी वालाच्या शेंगाची भाजी कशा पद्धतीनं बनवल्या जाते आणि ही बनवत असताना याच्यामध्ये कशा पद्धतीनं बनवल्यानंतर ही आपली छान होईल तर ते आपण जाणून घेऊयात. आपण सर्वप्रथम कढईमध्ये तेल जे आहे ते अडीच बुटले टाकून घेतो आहे. त्यानंतर राई आपण यामध्ये टाकून घेतल्यानंतर मग राई गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा जो आहे तर तो कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा टाकल्यानंतरच यामध्ये मग कढीपत्ता मित्रांनो तोही टाकून घेतो आहे आपण. छान याची चव याला कढीपत्ता टाकल्यानंतर येते. त्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या हे टाकल्यानंतर मग हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला एक विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर बारीक केलेला टमाटर होता आपल्याला तो एक आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तो टमाटर टाकल्यानंतर पुन्हा त्याला आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये हळद आणि तिखट आपल्याला आता टाकून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो ही भाजी खरं तर आपल्याला बनवत असताना यामध्ये मटेरियल कसं टाकायचं आणि यामध्ये शिजत असताना पाणी किती टाकायचं तर ते आपण आप जाणून घेणार आहोत. त्यानंतर आपल्या शेंगा ज्या आहेत त्या आपण छान व्यवस्थित दोनदा पाण्याने धुवून घेतलेल्या आहे, त्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहे. आणि त्या टाकल्यानंतर आपल्याला त्या व्यवस्थित अशा मिक्स करून घेणं फार गरजेचं आहे. आणि ही भाजी सर्वांनाच आवडते कारण व्हिटॅमिन युक्त असते, विभिन्न प्रकारचे व्हिटॅमिन या भाजीमध्ये आहेत. तर छान मिक्स झाल्यानंतर मग यामध्ये आपल्याला जे भाजीचा जो मसाला आहे तर यामध्ये आपण तीळ जे आहे ते बारीक करून टाकणार आहोत. यानंतर यामध्ये चवीनुसार आपण या ठिकाणी एक ते सव्वा चम्मच मीठ टाकून घेतो आहे, कारण एक ते सव्वा पाव ही भाजी आपण या ठिकाणी बनवतो आहे. यानंतर याला व्यवस्थित मिक्स आपण करून घेतो आहे आणि ते मिक्स झाल्यानंतर मग यामध्ये अर्धा ग्लास आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर मग दोन चार मिनिट आपल्याला याला झाकण लावून व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. एकदा ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती मग आपल्याला झाकण दोन तीन मिनिट ठेवल्यानंतर मग आपला जो तिळाचा बारीक आपण मिक्सरमधून त्याचा कूट करून घेतलेला आहे तो तिळाचा कूट आपण त्यामध्ये टाकायचा, जेणेकरून एक छान असे ते शिजेल. यानंतर यामधील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीर आपण बारीक करून यामध्ये टाकायचा आहे आणि मग झाकण ठेवून याला तीन चार मिनिट शिजल्यानंतर मग यामध्ये आपल्याला जो आहे तर तो आपण तेलाचा भुरका टाकणार, सॉरी तो आपण तिळाचा भुरका जो आपण करून ठेवलेला आहे तर तो यामध्ये टाकायचा आणि एकदा पुन्हा मिक्स करायचं. आणि हे मिक्स झाल्यानंतर त्यानंतर चार पाच दहा ते बारा मिनिट आपल्याला याला मंद आचेवर शिजू द्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाला आपल्या भाजीला लागला पाहिजे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.